मीडिया है चा है। ये थे फोटो तर है सोशल मीडिया हे माहितीचं प्लॅटफॉर्म आहे येथे आपल्याला फोटो आणि व्हिडिओ स्वरूपात माहिती मिळते तर काही व्हिडिओ हे खूपच मनोरंजक असतात सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही सोशल मीडिया हे माहिती आणि व्हिडिओच भंडार आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही सध्या एक असाच मनोरंज व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्ही पोट धरून हसाल या व्हिडिओ मधील व्यक्तीही दारुडी आहे जी देशी दारू पिऊन काय करते हे तिलाच कळत नाही दारू माणसाला काहीही करण्यासाठी भाग पाडू शकते याचा अनुभव ब्याच लोकांना लोकांना आला असेल तसेच तुम्ही काही विचित्र प्रकार करताना नेहमी शांत असलेली व्यक्ती अचानक दारू प्यायल्यानंतर वाघ बनते आणि आकाशातील चंद्र तारे तोडून आणण्याच्या बाता मारते इथपर्यंत सगळं ठीक आहे पण एका व्यक्तीनं असा प्रकार केला याबाबत आमच्या जम जम न्यूज इंडियाची टीम शोध घेतला असताना ही घटना तेलंगणा राज्यातील हनमकोंडा गावातील आहे ज्यामुळे तेलंगणा पोलीसही अवाक झाले आहे राज्यातील हनमकोंडा येथे पोलिसांसोबत एक विचित्र घटना घडली आहे येथे एका तलावात मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली सुमारे आठ तास तो तलावाच्या काठावर पडून होता यावेळी पोलीस घटनास्थळी पोहचले आणि मृतेहाला हाताला पकडून बाहेर काढणार तेवढ्या ते, ते पाहून तुम्हालाही धक्का याचा सोशल मीडियावर व्हायरल या तुम्ही पाहू शकता तलावाजवळ लोकांची गर्दी दिसत आहे पोलीस येताच सर्वांनी त्यांना तलावात पडलेल्या एका व्यक्तीकडे बोट दाखवलं पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांकडून माहिती गोळा केली आणि मग मृतेहाजवळ पोहोचले पोलिसांनी तलावात पडलेल्या व्यक्तीचा हात पकडला तेवढ्यात व्यक्तीने हालचाल केली अन तो चक्क उठून बसला मग पोलिसांच्या हातातील हात सोडवून उठून उभा राहिला हे दृश्य पाहून तिथे उभे असलेले लोक आणि पोलिसही चक्रावून गेले पोलीस आणि गर्दी पाहून ती व्यक्तीही घाबरली सुमारे आठ तास प्रेताप्रमाणे बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीची प्रकृती उत्तम असल्याचं पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं या वीडियो वर नेटकांनी देखील भरभरून कमेंट्स केले आहे एका यूजर ने आश्चर्यचकित होऊन विचारले आहे कि हे कसं काय शक्य आहे ब्यूरो रिपोर्ट जम जम न्यूज इंडिया ஆளு ஆளு பாபா வந்து தச்சின்னு வந்து போய்லாடா ஓடிட்டான் தச்சன வந்து நீ போய் நீ போய் நகு என்ன வரேனாரோ வந்துடா எதுக்கு தேடிகிட்டு மாதிராயிட்ட தேடி ஏய் இந்து बननेவலா काय पण करतो बंदायनो ஆமா எதுக்கு வந்துனவலா சலதானி நீ அந்த வீடா வந்து ஓடி போய் கிளம்பல அந்த ஓடி போய் கிளம்பல கேவலடா என்னது மத்த ரோஜல నాకు డబ్బులు ఇచ్చారు ఏడు నుంచి సాయంత్రం ఏడు దాకా చేస్తాను సార్ నీ కోసం మంజు రైడ్ పోలీసు వాళ్ళు వచ్చింది నువ్వు చనిపోయినా అని కంప్లైంట్ చేస్తే పోలీసు వాళ్ళు వచ్చింది నీ కోసం ఏడు చేత పనిను కానీ పట్ల ఇక్కడ